शहरातील डाक विभागाला हर घर तिरंगा या राष्ट्रव्यापी उपक्रमाचा विसर पडल्याचा प्रकार नुकताच समोर आला आहे. केंद्र सरकारच्या आवाहनानुसार देशभरात तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घराघरात तिरंगा फडकवण्याचा उपक्रम राबवण्यात येत असताना गंगापूर डाक विभागात या मोहिमेकडे दुर्लक्ष झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. स्थानिकांनी सांगितले की, शहरातील इतर शासकीय विभागांनी उपक्रमात सहभाग नोंदवला असताना डाक विभागाच्या कार्यालयावर तिरंगा न फडकवणे हे खेदजनक आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या जागरूकतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. याविषयी गंगापूर तहसीलदार नवनाथ वगवाड हे आपल्यासोबत जोडले गेले. पाहुयात.
म्हणलं साहेब, हर घर तिरंगा याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट येत नाही का सर?
हां, एकदम येतंय ना? काय झालं?
येत आहे का?
हां,
परंतु या सगळ्या गोष्टीला आहे ना, गंगापूर शहरातील जे पोस्टल कार्यालय आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ध्वजारोहण किंवा ध्वज अनावरण केलं गेलेलं नाही सर.
अच्छा,
काय सांगायचं सर?
ओके. मी माहिती घेतो त्यांच्याकडून. करायला पाहिजे, का केलं नाही ते विचारणा करू त्यांना.
चालेल सर, चालेल. परंतु आतापर्यंत तिथं स्टँड असताना देखील ध्वजारोहण केलं गेलं नाही.
ओके, घेतो, विचारतो त्यांना.
ठीक आहे, चालेल सर, चालेल, ओके.
ओके.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते राहुल वानखेडे आहेत. काय भावना आहेत शहरवासियांच्या?
मी पत्रकार गोकुळ लांडे बोलतो, गंगापूर ग्रामीण.
नमस्कार नमस्कार नमस्ते.
गंगापूर शहरातील, आपल्या गंगापूर शहरातील जे काही डाक विभाग आहे त्या डाक विभागाच्या समोर जो काही तिरंगा झेंडा आहे तो उभारण्यात आलेला नाही.
हां हां हां
या संदर्भात तिथले प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित नाही. या संदर्भात आपलं काय मत आहे?
हां मुळात डाक विभाग हे गंगापूर शहराच्या बाहेर आहे आणि एक जबाबदारी आहे, जे डाक विभागातील कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांची जबाबदारी आहे की बो श मा सरकारने हर घर तिरंगा मोहीम राबवलेली आहे, त्याचा अपमान झालेला आहे कुठेतरी.
बरोबर. हं, हं, हं.
आणि शासकीय जे नोकरदार आहे त्यांना असं काहीच वाटत नाही देशाविषयी म्हणा हे त्यांना फक्त त्यांचा महिना भरला की त्यांचा पगार आणि ते भौतिक सुखसुविधा याच्या पलीकडे त्यांना विचार येत नाही देशाचा वगैरे.
बरोबर. हं, हं. हां, हां. नक्कीच नक्कीच. या संदर्भात डाक विभागाला
आणि आमची अशी मागणी आहे की बुवा यावर कडक कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर आणि ते संबंधित जो हे आहे त्याला जबाबदार त्याला निलंबित केलं पाहिजे.
हां हां नक्कीच नक्कीच नक्कीच. या संदर्भात डाक विभागाला विसर पडला असं म्हणता येईल का?
हो, जाणीवपूर्वक विसर आहे ना, जाणीवपूर्वक विसर पडला ना त्यांना.
हं, हं, हं.
असं म्हणजे देशाविषयी असं काही म्हणजे राहिलेलंच नाही आता कर्मचाऱ्यांना. मग त्यांची ड्युटी आणि त्यांचा पगार बस याच्यावरच त्यांचं लक्ष केंद्रित आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. या संदर्भात आहे ना प्रशासनाला देखील कळवण्यात आलेलं आहे, परंतु प्रशासन कुठल्या प्रकारचं यावर कारवाई करतं?
हो. नाही नाही, गंगापूर तालुका दंड अधिकारी आहेत जे तहसीलदार, आता त्यांनी पण या ठिकाणी योग्य ती कारवाई करायला पाहिजे त्यांच्यावर.
बरं बरं बरं. निश्चितच निश्चितच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात विचारले जाईल सर.
त्यांची जबाबदारी ती तालुका दंड अधिकारी आहेत. हां.